सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
वर्षा ऋतु महामंगल मासोत्तमे मासे पुण्य पवित्र श्रावण पुण्य पवित्र श्रावण मासे कृष्ण पक्षाध्याय.
आज श्रावण शनी अमावस्या तसेच अश्वत्थ मारुती पूजन दिन, त्यामुळे संगमनेरमधील मानाच्या आणि प्राचीन शनी देवस्थानामध्ये पहाटे पाच वाजता आमदार सत्यजित तांबे यांनी अभिषेक आणि आरती केली. अतिशय दुर्मिळ अशा योगातून आलेल्या या शनी अमावस्येला संगमनेरच्या शनी मंदिरामध्ये अभिषेक करण्याचा मान मिळाल्याबद्दल आमदार सत्यजित तांबे यांनी मंदिर व्यवस्थापन समितीचे विशेष आभार मानलेत.
अतिशय दुर्मिळ असा योग श्रावण महिन्यातला शनी अमावस्येचा आलेला आहे. त्यानिमित्ताने अभिषेक माझ्या हस्ते करण्याचा मान त्यांनी मला दिला, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार या निमित्ताने व्यक्त करतो. या मंदिराचं मागच्या काही काळामध्ये अतिशय चांगलं रूप येत चाललेलं आहे. दिवसेंदिवस मंदिरामध्ये चांगली प्रगती या ठिकाणी होत राहिलेली आहे. माझ्या शालेय जीवनापासून मी दर शनिवारी या मंदिरात येत होतो. तेव्हाचं मंदिर आणि आताचं मंदिर याच्यात फार वेगळ्या पद्धतीचं आता स्वरूप आलेलं आहे. अतिशय चांगलं प्रसन्न असे मंदिर तयार झालेलं आहे. मी आज आपल्या सगळ्या तमाम संगमनेरकरांना शनी अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
श्रावण महिन्यामध्ये अमावस्या सहसा कधी येत नाही, परंतु ती या ठिकाणी आलेली आहे. तर मी आमच्या शनेश्वर व्यवस्थापन समितीच्या विनंतीला मान देऊन आमचे दादा सत्यजित तांबे हे त्यांना विनंती केली होती की तुम्ही आम्हाला त्या याचा शनीश्वराच्या अभिषेकाचा मान आम्ही तुम्हाला देणार आहोत, परंतु त्यांनी तो मान स्वीकारला आणि आपल्या इकडे आल्याबद्दल मी त्यांचे शनीश्वर व्यवस्थापन समितीच्या वतीने मी त्यांचे खरोखर मनापासून आभार मानतो.
या धार्मिक विधीला भाविकांचीही मोठ्या संख्येनं हजेरी होती. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: Moksha school of yoga Sangamner. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.